Welcome student, मी सुनीता युवराज चव्हाण आपले स्वागत करीत आहे. आज आपण शिकणार आहोत इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक भौमितिक आकृत्यांची ओळख. अध्ययन निष्पत्ती म्हणजे या घटकातून आपण काय शिकणार आहोत? सभोवतालच्या परिसरातील त्रिमितीय आकाराचे निरीक्षण करून त्याच्याशी संगत असणाऱ्या कार्डशीटमधून कापलेल्या त्रिकोण, चौरस, वर्तुळ इत्यादी आकारातील साम्य व फरक यासंबंधी चर्चा करणे. तसेच कागदाची घडी घालून कापून द्विमितीय आकार करणे, तसेच द्विमितीय आकाराचे त्यांच्या शब्दात भाषेत वर्णन करणे, जसे आकार, कडा, कोपरे इत्यादी. बघा विद्यार्थी मित्रांनो, फळ्यावर मी आपणासमोर विविध प्रकारचे चौकोन काढलेले आहेत. आता आपण विविध प्रकारचे त्रिकोण पाहूया. हे बघा विविध प्रकारचे त्रिकोण. आता आपण फळ्यावर विविध प्रकारचे वर्तुळ काढून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही विविध प्रकारची वर्तुळे. आता खालील चित्रे पाहून त्यातील भौमितिक आकृत्या ओळखा व काढा, त्यांची नावे लिहा. पहिली आकृती आहे बघा स्क्रीनची, जी आयताकृती आहे आणि तिचं नाव आहे आयत. दुसरं चित्र कॅरम बोर्ड, याचा आकार आहे चौरसाकृती, म्हणून आपण त्याला चौरस म्हणूया. आता तिसरी आकृती आहे बघा त्रिकोणाची. सँडविचचं चित्र दिसतंय ना, आकृतीचं नाव आहे त्रिकोण. आता पुढचं चित्र आहे जुन्या टाईपचा हा मोबाईल आहे जो आयताकृती आहे, म्हणून आपण याला आयत म्हणूया. आता पुढील चित्र बांगडीचे, आपणा सर्वांनाच माहिती आहे बांगडी ही गोल आकाराची असते, तिला आपण वर्तुळ म्हणूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे चित्र आपणास दिसतंय, तर या चित्रात त्रिकोण, वर्तुळ आणि चौकोन आहेत ते तुम्ही ओळखायचे आहेत. आणि त्रिकोण लाल रंगाने, चौकोन निळ्या रंगाने आणि वर्तुळ पिवळ्या रंगाने रंगवायचे आहे. रंगवल्यानंतर ही आकृती आपणासमोर अशी तयार होईल. आता आपण कडा आणि कोपरे पाहूया. हा बर्फीचा तुकडा पहा, बर्फीचा तुकडा चौकोनी आहे. चौकोनाला चार कडा आणि चार कोपरे असतात. बघा हा टेबल, टेबलाच्या पृष्ठभागाचे निरीक्षण करा. टेबलाच्या पृष्ठभागाला कडा किती बघा, बाणाने मी आपणासमोर कडा काढत आहे. तुम्ही नीट निरीक्षण केल्यास टेबलाच्या पृष्ठभागाला चार कडा असल्याचं आपल्यास दिसतं. तसेच आता टेबलाच्या पृष्ठभागाला कोपरे किती? बघा, काळा रंगाच्या ठिपक्याने मी कोपरे काढले आहेत. टेबलाच्या पृष्ठभागाचा आकार असतो आयत, म्हणजेच काय तर आयताला चार कडा आणि चार कोपरे असतात. या कागदाच्या मदी मदतीने आपण पुन्हा पाहूया. बघा, हा आयताकृती कागद, याला मी चार कडा काढल्या आहेत. बघा, पिवळ्या रंगाच्या बाणाने मी ते दाखवले आहेत आणि या आयताकृती कागदाला मी चार कोपरे सुद्धा काढून घेत आहे. तुम्ही नीट निरीक्षण करा विद्यार्थी मित्रांनो, आयताला चार कडा आणि चार कोपरे आपणास दिसतात. आता पुन्हा हा आयताकृती कागद, याला मधोमध घडी घातल्यास त्याच्या दोन्ही कडा एकमेकांशी तंतोतंत जुळतात. तसेच या आयताकृती कागदाला जर आपण उभी घडी घातली तरी सुद्धा त्याच्या दोन्ही कडा एकमेकांशी तंतोतंत जुळतात. म्हणजेच काय तर त्याच्या समोरासमोरच्या कडा समान लांबीच्या असतात. आता हा चौरसाकृती रुमाल बघा. रुमालाचे निरीक्षण केल्यास हा चौरस आहे आपल्याला दिसतं. चौरसाला कडा आणि कोपरे किती? तर चौरस हा सुद्धा एक चौकोन आहे म्हणून याला चार कडा असतात. बघा, बाणाने मी त्या काढल्या आहेत. माझा हात तुम्हाला दिसेल चौरसाच्या कडा काढताना. तसेच आता मी चौरसाचे कोपरे काढून घेत आहे. म्हणजे चौरसाला चार कडा आणि चार कोपरे असतात. रुमालाची आडवी आणि उभी घडी घालून समोरासमोरच्या कडा समान लांबीच्या आहेत का ते पाहता येते. तुम्ही सुद्धा करून पहा, कोपरे जुळतात आणि लगतच्या कडा सुद्धा जुळतात. आता रुमालाला अशा घड्या घातल्यास त्याचा त्रिकोणाकृती आकार आपल्याला मिळतो, कारण चौरसाच्या चारही कडा समान लांबीच्या असतात. आता आपण पाहूया त्रिकोण. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही त्रिकोणाची आकृती मी आपणासमोर काढली आहे. त्रिकोणाला कडा किती, कोपरे किती? एक, दोन, तीन या अंकाच्या साह्याने त्रिकोणाच्या तीन कडा आपणास मोजता येतील आणि स्टारच्या साह्याने त्रिकोणाचे तीन कोपरे आपणास दिसतात. बघू, परिसरात हे आकार आपल्याला कुठे कुठे आणखी पाहायला मिळतात? तर त्रिकोणी पताक्यामध्ये. काड्यांचा वापर करून खालील आकार तयार करा. बघा, काडेपेटीमधील काड्यांच्या साह्याने आपणास असे विविध आकार तयार करता येतात. हा आयत हा मी काड्यापेटीमधील काड्यांच्या साह्याने तयार केला आहे. तुम्ही सुद्धा तयार करून पहा. पुढचा आकार आहे चौरस, चारही कडा समान.
त्यानंतर हा आहे त्रिकोण. त्रिकोणाच्या तीन कडा आणि तीन कोपरे असतात. आता या विविध आकृत्या बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्या कडा किती आणि कोपरे किती आपण बघूया. चौकोनाला चार कडा चार कोपरे, आयताला चार कडा चार कोपरे, चौरसाला सुद्धा चार कडा चार कोपरे, त्रिकोणाला मात्र तीन कडा तीन कोपरे आणि वर्तुळाला एकच वर्तुळाकार कड असते आणि एकही कोपरा नसतो. चित्रातील ठिपक्यांचा कागदावर काढलेल्या आकृत्या ओळखा आणि त्यापैकी त्रिकोण लाल रंगाने, चौरस निळ्या रंगाने आणि आयत हिरव्या रंगाने आपणास रंगवायचा आहे. बघा, जिथे जिथे आयत आहे तिथे तिथे मी हिरव्या रंगाने रंगवा, यासाठी हिरव्या रंगात नाव लिहिलेलं आहे आयत, आणि रंगवल्यानंतर आपली आकृती अशी दिसते. आता चित्रातील ठिपक्याच्या कागदावर काढलेल्या आकृत्या ओळखा आणि त्यापैकी त्रिकोण लाल रंगाने, चौरस निळ्या रंगाने आणि आयत हिरव्या रंगाने रंगवायचे आहे. तर या दोन्ही आकृत्यांचा रंग आपणास द्यावयाचा आहे. हा होमवर्क आपण पूर्ण करायचा आहे आणि तो तयार झाल्यानंतर कसा दिसेल ते मी तुम्हाला शेजारी दाखवते. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा ही आकृती रंगवून पूर्ण झाल्यानंतर अशी दिसेल. ती तुम्ही तंतोतंत पडताळून पाहायची. Thank you. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.